नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज महिला सेवाभावी संस्था यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवेदन देत आहे व आंदोलन करत आहे. आपण या ठिकाणी काही महिला आहेत, त्यांना प्रश्न विचारू. आपण या ठिकाणी कोणत्या संदर्भामध्ये निवेदन देत आहे आणि आज तुमच्या संस्थेचं नाव?
आमच्या संस्थेचे नाव आहे श्रावस्ती बुद्ध विहार समिती आणि आम्ही याच्यासाठी निवेदन देण्यासाठी आलो आहे की तिसरी ते 12वीचे जो पाठ्यक्रम आहे त्यामध्ये भागवद्गीतेचे श्लोक, मनाचे श्लोक, जे मनुस्मृतीचे जे अध्ययन आहे ते विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे आणि त्याविषयी आम्हाला हरकत आहे. त्यासाठी आम्ही इथे निवेदन देण्याकरता आलेलो आहोत.
आपल्या संस्थेच्या माध्यमातून असे अनेक उपक्रम राबवण्यात आले आहेत. आज हा जो अजेंडा आहे या कुठल्या पक्षाने या कोणत्या याच्यामध्ये GR वगैरे आला आहे का, अशा संदर्भात तुम्ही आंदोलन करता?
नाही आहे, आम्ही आमच्या संस्थेच्या वतीनेच करतोय, कुठल्या पक्षाच्या वतीने नाही.
नाही, हे तुम्हाला कधी कळालं की अभ्यासक्रमामध्ये हे येणार आहे?
एक GR निघालेला होता मागे जवळजवळ 15 ते 20 दिवसापूर्वी, त्याच्यामुळे आम्ही हे आंदोलन करत आहोत आणि इकडे नाशिक वगैरे दुसरीकडेही आंदोलन झालेले आहे या बाबतीमध्ये हरकत घेण्यासाठी.
जर या संस्थेच्या माध्यमातून या जे आपला भागवद्गीतेचा जो श्लोक याच्यामध्ये टाकण्यात आलाय, जर शासनाने माघार नाही घेतली तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही तीव्र आंदोलन करू, कारण मुलांना फक्त सत्यता कळायला पाहिजे, त्याच्यातनं अंधश्रद्धा पसरायला नको, एवढाच आमचा हेतू आहे. आणि त्याच्यामुळे कारण संविधानामुळे जे आपल्याला महिलांना मेन करून महिलांना जो अधिकार मिळालेला आहे ह्याच्याने महिलांचा अधिकारही जातो आणि मुलांना अंधश्रद्धा प्रसार होतोय, चुकीचं ज्ञान पसरतं. त्यांना फक्त सत्यता आणि आता सभोवताली काय होते घडते ते कळणं महत्त्वाचं आहे.
आपल्या धुळे जिल्ह्यामधून आपण महिलांना काय हे सांगणार या संदर्भामध्ये आणि काय पुढची तुमची भूमिका असेल?
तर आम्ही सगळ्या महिलांना हेच सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी मनुस्मृती का जाळली होती याचा तुम्ही काही हिंदू महिलांनाही अभ्यास करावा, कारण की मनुस्मृतीमध्ये स्त्रीला किंवा शूद्रांना एकदम म्हणजे हीन दर्जाची वागणूक दिलेली आहे आणि बाबासाहेबांनी महिलांना म्हणजे एकदम उच्च पदावर नेऊन ठेवलेले आहेत. इतके महिलांना त्यांनी हिंदू कोड बिलाच्या वतीने अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे सगळ्याच महिलांनी आणि सगळ्याच लोकांनी की या गोष्टीसाठी हरकत घेतली पाहिजे की शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचे श्लोक, भागवद्गीतेचे श्लोक आणि मनाचे श्लोक हे शिकवले जाऊ नये.
तुम्ही बघू शकता, सेवाभावी महिला संस्थेच्या वतीने आज धुळे येथे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी असंख्य महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत. जर हे श्लोक शाळेमध्ये शिकवणं बंद झाले नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असे देखील महिला सेवाभावी महिला संघटनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.